नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपल्याकडे ज्योतिषशास्त्रासोबत नाती जोपासा हा विषय घेऊन आलेली आहे. आता नात्यांसोबत जगणे खरंच सोपं झाले आहे. आम्ही आपल्यासाठी नातेसंबंधाविषयीचा एक सुंदर व्हिडिओ सिरीज घेऊन येत आहोत. नाती म्हणल्यावर तुमच्या मनात पहिला काय विचार येतो? जगावं त्या एका व्यक्तीसाठी, तिच्या आनंदासाठी, तिच्या हसण्यासाठी. ती वेगळी असते. प्रत्येकासाठी तिच्या सोबतच्या नात्याचे नाव वेगळे असते. कोणाची ती आई असते, कोणाचे बाबा असतात, कधी कधी पती पत्नी सुद्धा असतात, कधी प्रेयसी तर कधी प्रियकर, तर कधी निरागस माझे बाळ, तर कधी दादा, कधी ताई, तर कधी निर्मळ मैत्री. तुमच्यासाठी विशेष असणाऱ्या नात्यांमध्ये कोणत्या नात्याचे विशेष स्थान तुमच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काळ हा अनादी अनंत आहे. काळापुढे कोणाचेच काही चालत नाही. आता सध्याचेच पहा ना, विज्ञानाच्या या प्रगतीमुळे आपण संपूर्ण जगाशी जोडलेले आहोत. आज प्रत्येक ठिकाणी पाहतो तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल असतं आणि तो अख्ख्या जगाशी त्या मोबाईलने कनेक्टेड असतो. पण तो घरामध्ये कनेक्टेड असतो का हो? ही विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. आम्ही असं म्हणत नाही की मोबाईल वापरू नका, यूट्यूब पहाच, नाती सांभाळण्यासाठी मोबाईलही वापरा, पण त्याचबरोबर आपल्यासाठी इतरही नाती जोपासा आणि ती नाती ज्योतिषशास्त्रासोबत जपा. ज्योतिषशास्त्रात नातेसंबंधांचा विचार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आता घर म्हटलं की पहिला प्रश्न मनात येतो पहा की आलिशान बंगला हवा, सर्व सुखसुविधांनी युक्त असे घर हवं. ही घराची व्याख्या योग्य आहे का? आलिशान घर असेलही, सुखसुविधांनी युक्त घर असेलही, पण त्या घरात तुमच्या जीवाभावाची माणसे नसतील. त्यामुळे नाती जोपासा. आम्ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून नाती जोपासायला आलेले आहोत. आता आमचे कुंडलीचेच घर पहा ना, कुंडलीमध्ये 12 घरं आहेत. या 12 घरातील प्रत्येक घर कुटुंबातील एक एक नात्याचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्या प्रत्येक घराने नात्यांना कसे बांधून ठेवलेले आहे याचे सखोल अध्ययन तुमच्यासमोर मांडणार आहे. आज आपण ज्योतिषशास्त्रात नात्यांचा कसा विचार होतो याविषयी माहिती समजून घेणार आहोत. सध्याच्या काळात लग्न जुळवणं फार कठीण गोष्ट झालेली आहे, कारण बदलत्या काळानुसार आपल्याला योग्य असणारी मुलगी किंवा मुलगा मिळेल का, त्याच्याशी आपली ॲडजस्टमेंट होईल का? मुलगा कधी कधी बायकोशी ॲडजस्टमेंट करून घेईल, पण घरच्यांचं काय? आईवडिलांशी तिचं नातं व्यवस्थित राहील का? तिचे सूर जुळतील का? आता आईशी खरं तर आता अशाच पद्धतीने आपण कुंडली पाहण्याचा विचार करतो की मुलाबरोबर तर पत्रिका जमेलच, पण त्याच्याबरोबर त्याच्या आईवडिलांशीही तिचं जमणार आहे का, म्हणजे त्या कुटुंबात ती सामावली जाणार आहे का, याचा विचार आपल्याला करावा लागतो. आणि हा विचार विनोदाचा भाग सोडून द्या, पण खरोखरच दुसऱ्या एका कुटुंबातून आलेली मुलगी आपल्या कुटुंबामध्ये सामावली जाणार आहे का, याचा विचार नक्कीच आपल्या आणि त्या मुलीच्याही मनामध्ये येतो. मग इथे नात्यांमध्ये जी काही गुंतवणूक होणार आहे ती सोडवण्यासाठी ज्योतिषशास्त्राचा नक्कीच उपयोग होतो आणि ज्योतिषशास्त्र नाते समृद्ध करण्यासाठी जास्तीत जास्त मदत करतो. आता ज्योतिषशास्त्रामध्ये कुंडली पाहिली आहे का तुम्ही? तर 12 चौकड्यांची ही कुंडली असते आणि त्याच्यामध्ये त्या कुंडलीच्या नकाशामधून 12 भाव विकसित झालेले असतात आणि त्या 12 भावातून आपण जन्मल्यापासून आपल्या मृत्यूपर्यंतची सगळी नाती या 12 भावांशी जोडलेली असतात. जसं की प्रथम भावातून आपण स्वतः, कारण जन्म झाल्यानंतरच आपल्याला कुटुंब मिळतं, इतर नाती मिळतात, आई वडील मिळतात. म्हणजे आपण स्वतः जगाच्या दृष्टिकोनातून कसे दिसतो, कसे वागतो, कसे आहोत हे पाहिलं जातं, ते प्रथम स्थान. द्वितीय स्थानामध्ये आपलं कुटुंब, ज्याच्यामध्ये आपला जन्म झालाय, म्हणजे आपल्याला आई वडील मिळाले, एका घराण्याचं नाव मिळालंय, ते घराणं कदाचित श्रीमंत असेल, कदाचित गरीब असेल, त्याचा परिणाम नक्कीच आपल्या नातेसंबंधावर होतो. आता तृतीय भावापासून आपल्या भावंडांचा विचार केला जातो. मग भावंड मोठा, मधला की धाकटा. आता पूर्वी तर बरीच भावंड असायची, पण आजच्या या आधुनिक काळामध्ये एक नाही तर दोन मुलं यांचाच विचार केला जातो. मग त्यांचा एकमेकांशी कसे संबंध राहणार आहेत?
हे या तृतीय स्थानावरून पाहिलं जातं. चतुर्थ स्थानावरून सुखस्थान आणि आई माता कशी आहे, शिकलेली आहे की अडाणी आहे, तिचं समाजामध्ये काय स्थान आहे, ती का घरामध्ये होममेकर आहे का व्यवसाय करते का नोकरी करते, याच्यावरून तिच्याशी असणारं रिलेशन मुलांशी म्हणजे लग्नस्थानातल्या स्वतःशी कशा प्रकारे झालं आहे याचा विचार आपण चतुर्थ स्थानावरून करतो. तर पंचम स्थानामध्ये बुद्धीचा विकास आहे. मग इथे आपल्याला शाळेमध्ये जाण्यासाठी म्हणजे प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये कसे मित्र मिळणार आहेत, आपल्याला मिळणारे शिक्षक यांच्याशी कसं रिलेशन राहणार आहे हे आपल्याला पाहावं लागतं आणि यातून त्या नात्यांमध्ये निर्माण होणारा गुंता आपण सोडवू शकतो. षष्ठ स्थान, आता षष्ठ स्थान हे नोकरीचं स्थान आहे. मग नोकरीमध्ये आपल्यासोबत असणारे आपले कलीग, आपले बॉस, आपल्या हाताखाली असणारे लोक, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारे नोकर चाकर यांच्याशी आपले संबंध कसे आहेत, त्यांच्याशी आपलं नातं कसं आहे हे यावरून कळतं. तर सप्तम स्थान हे जोडीदाराचं स्थान म्हणजे पतीपत्नींचं स्थान. लग्नस्थानातून आपण स्वतः जर असतो तर सप्तम स्थानातून आपली पत्नी असते, म्हणजे पत्नीबरोबर आपलं नातं कसं आहे, कशा पद्धतीने ते फुलवता येईल हे आपण पाहतो. किंवा इथून व्यवसायही पाहिला जातो. मग त्या व्यवसायामध्ये आपल्या बरोबर काम करणारे कामगार, आपल्या हाताखाली असणारे लोक यांच्याशी आपलं रिलेशन कसं आहे, तिथे कसं असायला हवं, तिथला नात्यांचा गुंता सोडवायचा असेल तर नक्कीच ज्योतिषशास्त्र मदत करतं. आता अष्टम भाव, अष्टम भावातून द्वितीय स्थानावर दृष्टी टाकली जाते. अष्टम भाव हे पत्नीच्या आईवडिलांचं स्थान आहे, म्हणजे तिथून सासरच्या मंडळींशी आपलं कसं रिलेशन आहे, त्यांच्याबरोबर आपण कसं वागतो, तिच्या बहीण भावंडांबरोबर म्हणजे पत्नीच्या बहीण भावांबरोबर आपलं कसं रिलेशन आहे हे अष्टम स्थान दाखवतं. तर नवम स्थानामध्ये उच्च शिक्षणासाठी कधी कधी आपण हे उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशीही जातो, मग तिथे आपल्याला भेटणारे लोक, त्यांच्याशी करावी लागणारी ॲडजस्टमेंट आणि ती कशा पद्धतीने निर्माण होणारी नात्यातली गुंतवणूक ही आपल्याला सोडवता येते. त्याचबरोबर आपल्या मोठे प्रवास या स्थानातून पाहिले जातात. आणि मग हे मोठे प्रवास, त्या प्रवासामध्ये धार्मिक स्थळांना दिलेल्या भेटी किंवा केलेल्या वाऱ्या, त्याच्यामध्ये आपल्याबरोबर असणारे इतर लोक, त्यांच्याशी आपले संबंध कशा पद्धतीने प्रस्थापित होतात, ते दीर्घ काळापर्यंत टिकवायचे असतील तर कशा प्रकारची ॲडजस्टमेंट आपल्याला करणं आवश्यक आहे हे इथून आपण पाहतो. आता दशमस्थान. दशमस्थान हे आपल्या व्यवसायाचं आणि वडिलांचं स्थान आहे. वडिलांशी आपले संबंध कशा प्रकारचे आहेत, सलोख्याचे आहेत, प्रेमाचे आहेत का धाकाचे आहेत, हे इथून पाहिलं जातं. आणि मग त्याच्यामध्ये असणारा गुंता किंवा पडलेल्या गाठी या आपल्याला हळुवार हाताने सोडवता येतात. त्याचप्रमाणे व्यवसायही इथून पाहिला जातो. मग त्या व्यवसायात आपल्या डोक्यावर असणारे लोक म्हणजे बॉस आणि आपल्या हाताखाली असणारे लोक, या सगळ्यांची समवाय आपल्याला साधावा लागतो. आणि मग आपण त्यांच्याशी संबंध कशा प्रकारचे प्रस्थापित करतो हे दशमस्थान आपल्याला सांगतं. तर लाभस्थान म्हणजे 11वं स्थान, या स्थानात आपले मित्रमैत्रिणी आणि त्यांच्याशी असणारे दृढ संबंध, त्याचप्रमाणे आपले इतर नातेवाईक त्यांच्याशी असणारे संबंध हे आपण लाभस्थानावरनं पाहतो. मग मित्र मैत्रिणींमध्ये आलेली तो तेढ कशा पद्धतीने सोडवायची हे ज्योतिषशास्त्र दाखवतं. तर व्ययस्थान, व्ययस्थान हे आत्या आणि काकांचं असतं. मग त्यांच्याशी असणारे आपले सलोख्याचे संबंध का दुरावलेले संबंध आहेत का खर्च वाढवणारे संबंध आहेत हे इथून पाहिलं जातं. आणि मग त्या नात्यांना सरळ सुलभता आणि सौख्य साधण्यासाठी आपल्याला या सगळ्या 12 भावातील संबंध सुधारता येतात. त्याचप्रमाणे आपण व्ययस्थान म्हणजे मृत्यूस्थान आहे. त्या मृत्यूच्या वेळेची वाटणारी भीती मनातून कशा पद्धतीने घालवता येईल हेही आपण या स्थानावरनं बघतो. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्राद्वारे आपण हे सगळे नातेसंबंध कसे सलोख्याने सोडवता येतील याचा विचार. आत्तापर्यंत तुम्हाला जर हे सगळं आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, ज्याच्यामुळे तुमच्या इतरही मित्रमैत्रिणींना आमचा हा चॅनल पाहता येईल.